11 दिवसापूर्वी कराड येथील युवक केळवली धबधब्यामध्ये पडल्याची बातमी शिवेंद्रराजे रेस्क्यू टीम व तालुका पोलीस स्टेशनला समजली. यानंतर या मुलाचं शोधकार्य युद्धपातळीवर सुरू होतं. मात्र या ठिकाणी मोठा पाऊस व पाण्याचा फ्लो मोठा असल्याने शोधकार्यात अडचण येत होती. अखेर 11 दिवसानंतर कराडच्या युवकाचा मृतदेह सुमारे 4.5 किलोमीटर अंतरावरती खोल दरीमध्ये या मुलाचा मृतदेह अडकल्याचा दिसून आला. त्यानंतर शिवेंद्रराजे रेस्क्यू टीम यांनी पुन्हा रेस्क्यू करत हा मृतदेह काढण्यासाठी सकाळी लवकरच दरीत उतरले. परंतु या ठिकाणी या युवकाच्या अंगावरती एक भला मोठा दगड असल्याकारणाने हा मृतदेह काढण्यास अडचण निर्माण झाली. परंतु कोणतीही तमा न बाळगता शिवेंद्रराजे रेस्क्यू टीम यांनी हे कठीण रेस्क्यू पूर्ण केले. अखेर हा मृतदेह वरती काढण्यात यश मिळवले. या कार्यामुळे शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे, तालुका पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचाऱ्यांचे आणि केळवली ग्रामस्थांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.